नमस्कार, मी सुनील बंगाळे, जळगाव डिस्ट्रिक्ट मेडिसिन डीलर असोसिएशन अध्यक्ष या नात्याने जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांना व होलसेलर बांधवांना एक नम्रपणे आव्हान आणि सूचित करण्यात येते की आत्ताच जे मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये जी दुःखद घटना झाली, ज्यात लहान बालके मृत्युमुखी पडली, जे आपण म्हटलो खोकल्याचं औषध, त्या जी स्पुरियस ड्रग जी साईन कंपनी फार्मा म्हणून ही कंपनी च्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या औषधाने स्पुरियस ड्रग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ह्या कंपनीचं लायसन्स सस्पेंड असताना परत त्याच जागी मॅन्युफॅक्चरिंग करत असताना निदर्शनास आले. तर मला आपल्या जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांना एक विनंती करू इच्छितो की असे स्पुरियस ड्रग किंवा जे काही FDAने बॅन केलेले ड्रग असतील त्याचा साठा त्वरित परत करावा असं FDAकडनं सुद्धा आदेश आले आहेत, पण ते आपल्या जिल्ह्यामध्ये तपास केला असता कुठेही तो उपलब्ध नाही आहे. एक परत पुनश्च एक विनंती करू इच्छितो की जिल्ह्यातील केमिस्ट बांधवांनी ऑथराईज स्टॉकिस्टकडनंच आपण खरेदी करावी आणि जेणेकरून असे स्पुरियस ड्रगला कुठेही वाव किंवा चालना मिळणार नाही याची खबरदारी घ्यावी. आणि तसेच असे काही ड्रग सापडल्यास तर आपल्या केमिस्टला मोठी शिक्षाची तरतूद झालेली आहे, असं आपण केमिस्ट बांधवांनी याची दखल घ्यावी आणि काळजीपूर्वक आणि FDAच्या नियमानुसारच आपण व्यवसाय केला पाहिजे एवढं सांगू इच्छितो.